मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील आणि भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील विना कारण फिरणाऱ्या टवाळखोरांवर पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात आली आहे मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील बजरंगवाडी शिवाजीवाडी नागजी परिसर द्वारका परिसर गोविंदनगर परिसर तसेच तसे तसे महामार्ग परिसर आणि भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत तलावडी परिसर किटकॅट परिसर बीडी भालेकर मैदान परिसर तसेच गोदाघाट अमरधाम रोड नाणावली काठेगल्ली आणि द्वारका परिसरातून विनाकारण फिरणाऱ्या तसेच उघड्यावर मद्यप्राशन करणाऱ्या आणि सार्वजनिक ठिकाणी थिंगाणा करून सामान्य नागरिकांना त्रास देणारे मुंबई नाका हद्दीत चौतीस तर भद्रकाली हद्दीत चोपन्न टवाळखोरांवर पोलीस ठाण्यात आणून कायदेशीर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे तसेच भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी दिली आहे